माझ्याशी बोलू पण नको.
अरे मम्मी, रोज रोज तेच करते, माझं डोकं खराब करते का म्हणा.
हा, कशाला तिला तू असं प्यार करते, मला नाही प्यार करत.
रोज रोज तेच तेच तेच.
मला असा हात काढून टाकला माझा.
Sorry mummy,
नाही है, फक्त आरू दादा माझा बेटा आहे. मी फक्त आरू दादा सोबत बोलणार, मी त्याच्याच प्यार करणार.
सॉरी मम्मी.
समजलं? ये.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा तुम्ही? तुमचं एकदम मजेतच असाल. सकाळपासून जशी उठली तशी नुसतं माझं एक काम, हे ते काम, ते करू दे, हे ते करू दे, ते करू दे, त्यामुळे मी शूट पण घेतले नाही. तर आता वाजला दीड दीड वाजला. आता माझं जेवणाचं टायमिंग झालं. सर्व आवरून थोडं बसली होती ए सी बी सी लावून, कारण की ऊन जरा तापलं आहे. काय सुरू आहे? कसं केलं मी दादाला? हा, पुष्पा. तर सर्व आमचे बाकीचे जे घरातले आहेत सर्व कामाला गेलेले आहेत. म्हणजे माझे मिस्टर माझे मिस्टर दोन दोन तीन दिवस दोन दिवसासाठी बाहेर गेलेत आणि माझे भाऊजी गेलेत कामाला आणि मिनू जे आहे ती गेली ड्युटीवर. ती थोड्या वेळाने लगेच येईल. मी तिला म्हटलं की मी थांबू का जेवणाला, तर ती बोलली नाही, तू जेवण करून घे, मला वेळ आहे. कारण मग सोबत सोबत गोष्टी गप्पा गोष्टी गप्पा थोड्याशा चुगल्या चालू असतात आपल्या, काहीतरी करायचं. या मग जेवायला. तर हा ड्रेस कसा दिसतोय सांगा आधी, कारण हा मी स्वतः शिवला आहे. मी इथे तयार करत आहे माझ्या जेवणाची प्लेट. तर काकडी माझ्या जेवणामध्ये रोज असतेच. आज जरा जेवणामध्ये सुनं सुनं वाटत होतं, कारण की मीनू सोबतीला नव्हती. या बकरीने माझ्या आणलेल्या काकड्या सर्व खाऊन घेतल्या. ए बकरी. आणि उरलेली हातात सुद्धा घेऊन घेतली. किती चालाक आहेस ना मिट्टू तू. नहीं है. जब तक हम इस औरत के रूम में आते नहीं तब तक हमारे चैन को चैन को सॉरी सॉरी हमारे जिगरे को कले सॉरी सॉरी कलेजे को ठंडक पोहोचती नहीं. पॅक पॅक पॅक. <laughs> मी आणि माझी मुलगी इथे जसं आम्ही दत्तकच दिलेला आहोत. ती घड्या करत होती. जरा तस्वीर से तू निकल के सामने आ मेरी महबूबा.
हे आपण हे काढायला जाऊया नाही बोलू. इतूस इतूची काय तुझी येऊ इतूस इतूस हे इतूस नव्हतं माझं पण हे एवढं मोठं आहे एवढं तुझं इतूस हे इतूस.
मोठा आहे, बिग आहे.
हे एवढं बीग आहे म्हणते माझं, माझं एवढं आहे म्हणते बीग.
हो रे,
माझं स्मॉल आहे हे एवढं, हिचं असं बीग आहे.
तिचं बीग आहे. अच्छा
माझी
काय ग, कुठे बघू मी?
इकडे
इकडे बघ.
हा बघितलं.
तू इकडे बघ.
आंबा खायला ये म्हणलं माय. या दोघींना घरातली सर्व भेट.
रस प्यायला
टोपल्यात बसायला ये म्हणलं
रस रस प्यायला ये म्हणलं माय बिट्टू म्हणलं. हा का बोल बिल्लू, रस प्यायला ये म्हणलं माय.
रस प्यायला माय.
दुपारच्या वेळेस सासूबाई बसल्या त्यांचा खजिना घेऊन. मला असं वाटलं काही सोन्याबिन्याची वस्तू आहे जे आता मी इथे बसली तर मला देतीलच, कारण सासूकडे खूप सारा खजिना आहे. पण कसलं काय, इथे माझा पचका झाला. इथे बिट्टूच्या हाताला लावत आहे तेल, कारण की तिच्या हातामध्ये आलेले आहेत छाले. आणि हो, जर का तुम्ही माझ्या ब्लॉगला लाईक केलं नाही तर यानंतर मी अजिबात ब्लॉग बनवणार नाही. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक नक्की करत जा. काय पाहिजे?
एकच बनाना.
एकच बनाना. पण आता संपले ना पिल्लू, बघ संपले बघ. एक तू खाल्ला, एक मी खाल्ला, दोन होते ना, एक तू एक मी आणि फिनिश.
अरे मला बघू दे ना, मला बघू दे.
अरे तू बघते बघ, मँगो आहे त्याच्यामध्ये. उतरा उतरा उतरा. आजीबाई एक तुला दिला, एक मी खाल्ला. आव, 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 आव. झालं काय झालं पिल्ले?
बघू दे, लाईट लाव, बघू दे मला.
काय झालं? काय केलं डोळ्यामध्ये? बघू, खोल हळूहळू
आता फूक मारली ना, धुतलं ना आपण, आता निघालं.
बघू
बघू दे, बघू दे, निघालं निघालं. दुखते का अजून पण?
बघू.
मी साफ केलं ना.
दहा पंधरा मिनिटं तर बिट्टूने डोळे उघडलेच नाही. ते बघून तर मी इथे खूप घाबरली. म्हटलं बापरे, दहा मिनिटं झाले तरी डोळा काही उघडत नाही, आता काय करावं म्हटलं.
आता आपण कूलर लावला, कूल कूल. थांब थांब थांब, हळूहळू खोड, हळूहळू खोडायचं.
खोल आता बघू.
खोल बाळा,
जोरात नाही बोला, हा धीरे धीरे.
हळूहळू खोड ना बाळा,
अरे तसं नाही करायचं, बंद नाही ठेवायचे मग. बघू मम्मा आता कोण
असं बंद नाही ठेवायचं सोनू,
हा बंद ठेवला ना की मग आपल्याला उघडतच नाही तो. दुखत आहे? बघू, बघ ना माझ्याकडे बघ ना, दुखत नाही. आ तू हळूहळू उघड, हळूहळू उघड ना.
हळूहळू उघड ना.
नाही.
दहा मिनिटाचे वीस मिनिट झाले, वीस मिनिटाचे पंचवीस मिनिट झाले, तरी पण बिट्टू अजिबात डोळे उघडायला तयार नाही. सारखी मम्मी मला डोळे उघडता येत नाही, मला दिसत नाही. मग मी तिला थोडंसं हसवत पण होते आणि पाच पाच मिनिटांनी तिला डोळे उघड डोळे उघड सांगतसुद्धा होती. डोळे खुलले होते, आता डोळे खुलले होते तुझे, आता आता खुलले होते, आता आता खुलले होते डोळे, मी बघितले. आता आता मुद्दाम करत आहेस. ती डोळे उघडत नव्हतीच म्हणून सासूबाई बोलल्या की चल आपण दुकानामध्ये जाऊ. दुकानाचं नाव घेतलं तर इथं डोळे उघडणार. तर आता ती थोडे हळूहळू डोळे उघडत होती. मग थोड्या वेळाने तिच्या दादीसोबत ती दुकानामध्ये पण गेली, तिकडनं चॉकलेट पण घेऊन आली आणि शांत टी व्ही बघत बसली. चला म्हटलं बाबा हिच्या डोळ्यामध्ये जे होतं ते निघून गेलं. मग तिच्यासाठी लगेच पास्ता वगैरे बनवला. आतापर्यंत किचनमध्येच होती, एवढं गरम होत होतं. मी लगेच आली हॉलमध्ये आणि म्हटलं कूलर समोर उभी राहिली, कारण गरमीने माझे तर पूर्ण केस ओले झाले होते, एवढी गरमी होत होती. लगेच किचनमध्ये आले. किचनमध्ये आल्यानंतर लगेच स्वयंपाकाची तयारी केली, चपात्या केल्या, बेसन केलं आणि निघाले. मला जायचं होतं बाहेर. मी इथे थांबले मिनूची वाट बघत. मिनू इथे बाजूला गाडी घेऊन येत आहे. बघजो नाही तर धाळ, आ बघशील म्हटलं नाही तर धाळ. हे दादा आहेत आमचे follower, जे आलेत आम्हाला सुरतवरून भेटायला. आम्ही तर दादाला ओळखलं नाही, पण दादाने आम्हाला लगेच ओळखलं. दादासोबत बोलून छान वाटलं. एवढ्या एवढ्या लांबून ते आमच्या भेटीसाठी आले. दोन मिनिटानंतर आले माझे भाऊजी. मग म्हटलं दादा एवढ्या लांबून आले तर दादाला काहीतरी प्यायला वगैरे नेऊया म्हटलं. तर मग ज्यूसच्या दुकानामध्ये गेलो आणि मी ना त्यांचा व्यवस्थित शूट सुद्धा घेऊ शकले नाही, कारण कारण बाहेर आल्यानंतर मला ब्लॉगिंग करायची थोडीशी लाजच वाटते. आणि फोन हातामध्ये घेऊन व्हिडिओ कॅमेरा ऑन करून फक्त तो चालू होता, मी फक्त हातामध्ये पकडलेला होता. म्हटलं जसं शूट होईल तसं. दादाला घेतलं भाऊजीच्या गाडीवरती आणि आम्ही दोघी स्कूटीवरती. मग तिथे ज्यूस वगैरे पिलो. दादानेच बिल दिलं. दादाला म्हटलं राहू दे. दादा म्हणाले नाही ताई मीच बिल भरणार. दादासोबत फोटो वगैरे काढले. मग दादाला बाय केलं घरी. हिचं टक्कल करा पहिला. आम्ही आलो होतो पार्लरमध्ये. मला करायची होती हेअर कट. मी कुठेही गेली ना तर शांत अजिबात बसत नाही, काही ना काही खुरापती करतच असते. ऑलरेडी साईडला हेअरकट सुरू होती, तर आम्हाला थोडा वेळच होता हेअरकट. टायमिंग एवढा झाला होता, मला असं वाटलं आम्ही चुकीच्या वेळेवर आलो की काय, कारण की साडेनऊ वाजून गेले होते. मग दादानी माझं हेअर वॉश केलं, खूप छान वाटलं. त्यांनी थोडीशी मजाज पण केली. मसाज केल्यानंतर मला डोकं थोडं हलकं हलकं वाटलं. म्हटलं जाऊ द्या चुकीच्या वेळेवर काय आता हेअरकट करायचे आणि पन्नास रुपये पेट्रोल घालून आलो म्हटल्यानंतर एका कामात दोन काम तर झालेच पाहिजे ना. केस लांब होण्यासाठी मी काय काय नाही केलं आणि माझ्या केसांना किती जपलं. शेवटी ते कट करण्यावरतीच आलं, कारण की माझे केस खूप पातळ झाले. बघू शकताय तुम्ही आत्ता पण किती तुम्हाला पातळ दिसत असतील आणि ते खूप निर्जीव झाल्यासारखे झाले, म्हणजे त्याच्यामध्ये नुसतं ड्रायनेस जास्त आली आहे. म्हटलं जाऊ द्या आता हेअर कटच करून टाकूया. बऱ्याच वर्षापासून एकच हेअरस्टाईल आहे आणि आता हेअरस्टाईल चेंज करूया म्हटलं, बघूया.
मी एवढी मटकट आहे म्हटल्यानंतर जाऊबाई कशाला मागे राहतील, हे घे मस्त कॅमेरा घेऊन स्वतःचा शूट करत होते. मला जशी पाहिजेत होती तशी सेम हेअरकट दादाने मला करून दिली. ही झाली माझी हेअरकट. कशी दिसते मला तर मी खूप छान दिसत आहे. माझी जाऊ तर खूप हसत होती. ते आता स्टायलिश हेअरकट करणार आणि घरी जाऊन नुसतं जुडाच पाडणार. घरी जाऊन त्या मला तसं म्हणतील म्हणून मी आत्ता केस बांधले नाही, तसेच ओपन हेअर ठेवले आणि मस्त आनंद घेत होती हेअरकटचा. पोचलो घरी. घरी गेल्यानंतर माझी बिट्टू माझ्याकडेच बघत होती की ही कोण आली माझ्या घरी. दहा मिनिटानंतर मग मम्मी बोल कपडे वगैरे चेंज केले. त्यानंतर किचनमध्ये आली जेवण घ्यायला. म्हटलं बिट्टूला पण जेवण भरवते. तरी ते पहिला मी म्हटलं माझे केस वगैरे झटकले, थोडंसं मटका केला. त्यानंतर हे माझं जेवण. स्वयंपाक तुम्ही मगाशीच करून गेली होती.
तुला ते.
बघितला.
आणि ते शूटिंग कशी असते तसं दिसते कॅमेऱ्याच्या शूटिंग. <laughs> उल्लू बनवलं. तिकडे बघ.
हां, आमची नोटंकी अशी सुरू राहते. जर का तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.